अध्यक्ष अ, सरपंच अ, शाहूजी पाटेकर आणि व्यासपीठावर उपस्थित अ, रामजी पाटेकर, सत्यवान पाटेकर, सीताराम मोरे, काशीनाथ पाटेकर, अ, योगेजी सुतार, महेश अ, पाटेकर, पोलीस पाटील भोवळ, शिष्या शिष्या अण्णा, संजय पाटेकर, अध्यक्ष हरचंद्र पाटेकर, सर्जेराव सुतार या सर्वांचे व्यासपीठावरील सर्वांचे उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि माझे विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला या मुंबईवाल्यांनी अ, शाळा व- माझी शाळा अ, माझी विद्यार्थी या विद्यार्थ्यांनी आपल्याला शाळेतील मुलांना डिजिटल म्हणून कॅम्प्युटर दिला. त्याचा उपयोग वेळोवेळी त्यांनी मुलांनी करावा. आणि आम्हाला काय आधी जेव्हा आम्हाला ज्यांनी शिक्षकांनी मारलं ते आम्ही इथं नाही मारलं ते आम्ही इथं राहिलो, आणि जे मारलं ते शिक्षण घेऊन पुढे चांगले झाले. त्याचा त्याचा अनु- संस्कार मुलांनी आता घ्यायला पाहिजे. आता मुलांना मारत नाही. मुलांना मारलं, आई वडील आले सकाळी, माझ्या मुलांना का मारला, तुमची नोकरी घालवू काय, असं चाललंय. तेव्हा आम्हाला तसं नव्हतं. मारायचं म्हणजे ह्या कानपडत मारलं तर इकडं बघायचं नाही, का दुसऱ्या कानपडत पाती बसायची, असं सावंत गुरुजी होतं आम्हाला. पण ते चांगल्यासाठी झालं, त्यांनी घडवलं आम्हासनी की बुवा असं नाही की मारलं म्हणून अं, दुःख झालं नाही. तेव्हा आमचे आई वडील म्हणायची अजून दोन मारा पण चांगला शिकून दे. तेव्हा अभ्यास येत नव्हता, असं होतं, अशी परिस्थिती होती. आता मुलांना सर्व मिळत आहे, तर शिक्षणाचा उपयोग होतोय, त्याचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून घ्यायला पाहिजे. आणि आता हे शिक्षक आमचे कोण नाही, तुमचे आमचे कोण नाही, परंतु आम्ही आता या तीन माणसं कुटुंबात आहेत. पोरगा ऐकत नाही, बायको ऐकत नाही, पण ते गावातली शंभर मुलं सांभाळत आहेत. म्हणून त्यांचा पहिला सत्कार तुम्ही कुणी आलेल्यानी त्यांना सत्कार करायला पाहिजे. मी एवढं बोलून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे भाषण संपवतो.
सन्माननीय मुख्याध्यापक यांच्याकडे ते सुपूर्द करतील. यानंतर.
येतात येतात येतात. तुम्ही तुम्ही पण जॉईंट व्हा ना, जॉईंट व्हा पुढे.
हा, येत येत येत.
हा, एक मिनिट.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खास आपल्याला निमंत्रण आलं आहे शाळेचं. शाळेचं निमंत्रण म्हणजे मित्रांनो, अ, माझी शाळा आणि माझी विद्यार्थी अ, ग्रुप यामार्फत मित्रांनो एक अ, वस्तू भेट शाळेसाठी देणार आहेत आणि खूप सारे लोक मुंबईवरून पण येणार आहेत ह्या कार्यक्रमाने. कार्यक्रम खूप छान होणार आहे मित्रांनो. तर ह्या कार्यक्रमाचा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप छान कार्यक्रम होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
च्या वतीनं डिजिटल स्कूल या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी डिजिटलकडे आपण पहिलं पाऊल टाकत आहोत. त्याचा शुभारंभ माझी विद्यार्थी माझी शाळा या ग्रुपमार्फत आज एक कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मुंबईचे पदाधिकारी, गावचे पदाधिकारी, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सगळे पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, सगळे विद्यार्थी, पालक आणि सगळे आपले देणगीदार, या सगळ्यांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची म्हटली तर ईश्वराच्या पूजेनं करतो आणि दीपप्रज्वलनानं करतो. मान्यवरांना विनंती आहे की दीपप्रज्वलन आणि सरस्वतीचं पूजन करावं. तुम्ही आहोत आम्ही.
फोटोग्राफर आहे.
हो, आम्ही असतो.
काय
निरंजन निरंजन.
चलावा बाकीच्यांना.
सर्व या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी स्वराच्या
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे भरे. सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे भरे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू ये लवकरी, चर्मदंड करण्या तू ये लवकरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. गौरी सुता तूच आता माय पिता रे, जाणून घे दुःख बरी माझी व्यथा रे. गौरी सुता तूच आता माय पिता रे, जाणून घे दुःख बरी माझी व्यथा रे. दुःखहारका तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साधक, नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साधक. शिल्पकारो सारे कल्पक, शिल्पकारो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
आपल्या सगळ्यांचं शब्दसुमनानं संगीतमय असं स्वागत केल्यानंतर आमच्या शाळेचं एक कर्तव्य बनतं की तुमचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित आहात. शाळेची आमची सगळ्या विद्यार्थ्यांची, पालकांची एक जबाबदारी आहे. पण पाचशे किलोमीटर दूरवरून शाळेमध्ये डिजिटल सुविधा उपलब्ध करण्यासाठी आज या ठिकाणी उपलब्ध झाला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं यथोचित स्वागत करणं आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय शाहू पाटेकर यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच आणि माजी अध्यक्ष सन्माननीय उपसरपंच योगेश सुतार यांचंही स्वागत सरांनी करावं. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सत्यवानजी पाटेकर यांचंही स्वागत तेलंग सरांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
त्यानंतर आजचा जे कार्यक्रम ज्यांच्यामुळं आपण उपस्थित करत आहोत अशा कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सीतारामजी मोरे यांचं स्वागत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सत्यवानजी पाटेकर यांनी करावं. माझी शाळा माझी विद्यार्थी ग्रुप मधील सन्माननीय महेंद्रजी पाटेकर यांचेही स्वागत अध्यक्षांनी करावं असं त्यांना विनंती आहे. मुंबई मंडळाचे पदाधिकारी, माजी विद्यार्थी, माझी शाळा माझी विद्यार्थी या ग्रुपचे सन्माननीय काशीनाथजी पाटेकर यांचेही स्वागत अध्यक्षांनी करावं. त्याचप्रमाणे सन्माननीय अनंत भोड यांचेही स्वागत अध्यक्ष महोदयांनी करावं. त्याचप्रमाणे महेंद्र भोड यांचेही स्वागत अण्णा यांनी करावं असं अण्णांना विनंती आहे. त्याचप्रमाणे मनोहर सावंत यांचेही स्वागत अण्णा यांनी करावं असं अण्णांना विनंती आहे. गाव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय हरिश्चंद्रजी पाटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. सरांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. गाव मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय रामजी पाटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही स्वागत. सुतार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही स्वागत सरांनी करावं. सन्माननीय माजी पोलीस पाटील प्रभाकरजी पाटेकर यांचं स्वागत माने सरांनी करावं. हो.
त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माजी उपाध्यक्ष शालिनी कदम यांचं स्वागत मोरे मॅडम यांनी करावं.
पुढे घ्या.
मॅडम इकडे. शाळा व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ सदस्य अण्णा शिंदे यांचं स्वागत सरांनी.
नमस्कार. आपली ग्रामदेवता श्री देव कोळंबेश्वर, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी महिलांचं शिक्षण केलं, त्या सुरू केलं त्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपली शाळा पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या धुरीणाने सुरू केली ते सर्व या सगळ्यांच्या पुढे नतमस्तक होऊन आजच्या या शैक्षणिक सुविधा प्रदान कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवर, आमच्या नेहमी सहकार्याला उभे असणारे माननीय सरपंच, आपले माजी आमचे माजी अध्यक्ष की ज्यांच्या कार्यकालामध्ये फार मोठं काम शाळेनं केलं ते आणि आपले विद्यमान उपसरपंच माननीय योगेशजी सुतार. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडून येतोय ते माझी शाळा माझी विद्यार्थी ग्रुपचे सन्माननीय सीतारामजी मोरे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आपले ग्रामदैवत श्री कोळंबेश्वर देवाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कोळंबगावचे सरपंच शाहू पाटेकर, उपसरपंच योगेश सुतार, कोळंब ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटेकर, ग्राम सद ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माजी पोलीस पाटील, शाळेचे मुख्याध्यापक तेलंग सर, शिक्षक वर्ग आणि या ठिकाणी उपस्थित झालेले विद्यार्थी, पालकवर्ग आणि ग्रामस्थ. सर्वप्रथम मी या ठिकाणी सर्व शिक्षकांचा आणि मुलांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी ह्या ज्या काही गोष्टी आमच्याकडून घडवून घेत आहेत ते त्यांच्या संकल्पनेतून आमच्यापर्यंत त्या पोचलेल्या होत्या. आणि सर्वप्रथम मी या विद्यार्थ्यांचं जे कलागुण सरांनी हेरलेत आणि ओळखलेत आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी जे काय आमच्याकडे त्यांनी निवेदन केलं होतं त्या निवेदनासाठी मी तेलंग सरांचं या ठिकाणी खरोखरच अभिनंदन करतो. आणि का स्वतः
माहिती आहे का,
ह्या इथं असं म्हणतात ना की हे जगाची म्हणा म्हणजे काय विकास किंवा काय हा कधी थांबेल किंवा काय थांबेल, असं सहज म्हटलं जातं की ज्या दिवशी मुंगी चालायची थांबेल आणि आराम करेल समजायचं की त्या दिवशी ह्या जगाची काय विकास थांबेल. आता एवढं सांगतो, एवढीशी मुंगी त्याचं किती डोकं असणार हो, ती तरी पण तिला कुठल्या गावातल्या, कुठल्या वाडीतल्या, कुठल्या घरातल्या, कुठल्या खोलीतल्या, कुठल्या स्वयंपाकघरात, कुठल्या फळीवरच्या कुठल्या डब्यात, कुठल्या फळीवरच्या त्या साखरेचा डबा तो कसा शोधायचा, त्या मुंगीला कसं काय कळत असणार? ती सहज ती शोधते. मग ती कुठून कशी बघा, गावात, गावातून वाडीत, वाडीतून घरात, घरातून खोलीत, खोलीतून कुठल्या फळीवरचा हा जर डबा जर मुंगी शोधू शकते तर त्या मुंगीच्या मेंदूमध्ये केवढं ज्ञान असणार. आता एवढ्याशा छोट्याशा मुंगीला जर एवढं मोठं जर ज्ञान असणार तर आपण एवढा मोठा जो देह मनुष्यरूपी मिळालेला आहे त्याला काय ब्रेनची केवढी कॅपॅसिटी असणार. आणि तर
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी मित्र, सर्वांचे पहिले मी आभार मानतो. तसेच आज या छोट्याशा कार्यक्रमामध्ये संगणक वितरणाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये आम्ही एक छोटासा हिस्सा व्हायला मिळालं त्याबद्दल आम्हालाही थोडा अभिमान आहे. आम्ही याच शाळेतून शिकलो. त्यावेळची परिस्थिती खूप नाजूक होती. एक आपली कपडी पिशवी लटकवायची, पाटी हाफचड्डी ती पण फाटलेली असेल वगैरे वगैरे विषय होते. परंतु आज बघता आज आपण शहरामध्ये राहतोय आणि शहरामधली परिस्थिती बघतोय, धावपळीचं जीवन, किंबहुना आता जे एक धावतं जग, त्या जगाचाही आपल्याला पाठलाग करायचा आहे. गावामध्ये राहूनही तिथे पाठलाग करायचा आहे. आणि गुरुजी, तुम्ही जे काम करताय ते अतिशय खूप चांगलं आहे. तुम्ही मांडलेले विषयही आम्हाला खूप आवडतो आणि आम्हालाही त्याच्यामध्ये काम करायला खूप आवडतं.
आपला जिल्हा परिषद शाळा कोळंबमध्ये आजची एक मीटिंग रविवारची घेतलेली आहे, लक्षात घ्या. दोन मिनिटं जरा थांबा. त्यांचा रजेचा असतो, एक लक्षात घ्या. सुरुवात अशी करतो, मुंबईला मी गेलो, दिव्याला गेलो, मुंबईला गेलो तर दिव्या स्टेशनला, रेल्वे स्टेशनला थांबलो होतो आणि तो रविवारचा दिवस नसून शनिवारचा होता. शनिवारचा दिवस असल्यामुळे मी पहिली ट्रेन आली सोडली, गर्दी भरपूर, बोलू जाऊ दे नंतर तिथे मला हा साधी बसायला तरी मिळेल किंवा उभं राहायला तरी मिळेल, हा प्रयत्न करीत होतो. दुसरी ट्रेन त्याच्यापेक्षा गच्च भरून आली, परत उभा राहिलो. परत तिसरी ट्रेन आली, तरी पण तशीच आली. एक लक्षात घ्या, सांगायचं तात्पर्य म्हणजे तिन्ही ट्रेन मला त्या भरून आल्या. मग माझ्या मित्राला मी फोन लावला, मी कसा येऊ शकतो, तर त्यानं काय सांगायचं, आतमध्ये घुसल्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मुंबईचं जीवन हे कसं आहे याच्यावरती थोडंसं बोलावं. आता हे जवळजवळ तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतर पार करून आले. लक्षात घ्या, आपण पंढरपूरला जर गेलो तीनशे चौऱ्याऐंशी जर प्रवास साक्षात साक्षात आपल्याला पंढरपूरला पांडुरंग भेटतो. मग तशी
लाईट पण तेवढ्यातच गेली ना, प्रॉब्लेम झाला. लाईट गेल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे.
लाईट पाहिजे होती.
हा कुणाला? सीताराम या घेतात घेतात माणसाला बोला बोला घेता घेतला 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 ना अध्यक्षांना भाषण अजून आहे.
तिकडे फोटो काढ इकडे.
स्वागत स्वागत करून अध्यक्षांचं भाषण.
आभार मानून आम्हाला इथे बोलावलं आणि मला पहिल्यांदा खरं म्हणजे चेचे अण्णांचे धन्यवाद द्यायला लागतील अध्यक्ष अण्णांना, कारण त्यांनी मला तेलंग सरांचा आणि माझं कॉन्टॅक्ट करून दिलं आणि त्यांच्यापासूनच नंतर मी ह्या कामाला सुरुवात केली. आज आम्ही मा माझी शाळा माझी विद्यार्थी या ग्रुपच्या मागे मी एकटा नसून माझी सर्व कमिटी आहे आणि त्या दहा बारा लोकांच्या कॉन्टॅक्टमुळे ही आज एवढी मोठी आपण भेटवस्तू नाही पण आपण एक संच बनवला आहे. आणि ह्याच्यासाठी मी मी फक्त कारण आहे, पण माझ्या मागची जी कमिटी आहे किंवा जे आज शंभर लोक आहेत त्यांच्यामुळेच मी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी एवढंच सांगेन की शाळेसाठी लागणारी काही वस्तू असेल किंवा जी मदत असेल ती आमच्या माझी शाळा माझी माझे विद्यार्थी म्हणून संघातर्फेच आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि तर त्यांना परत धन्यवाद देतो. आणि आता ह्याच्या पुढे ह्या जो संघ आहे त्या संघाच्या मार्फत भरपूर काही आमच्या उपाययोजना आहेत चालू, तर त्याच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल. आणि आता आपण जी सहा मुलं डिजिटलसाठी निवडलेली आहेत किंवा निवडणार आहात त्यांच्यानंतर जसं आणि जेणेकरून माझा विचार आहे की जसं मंडळ आहे त्या पद्धतीने माझी शाळा माझी विद्यार्थी हा लवकरच आम्ही संघ रजिस्ट्रेशन करणार आहोत.
आणि त्याला माझ्या ग्रुपमधल्या पन्नास ते साठ लोकांचं चांगलं सहकार्य आहे. आणि ही संघटना जशी आपण आप जी शाळेमध्ये आपण जे शिक्षण घेतलं त्या काळामध्ये हे शिक्षण नव्हतं, त्याच्यामुळे जे आपल्याला त्रास होतोय तेच मनात ठेवून आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. जे आपण दहा रुपये जरी कमवत असेल तरी त्याच्यामध्ये एक रुपया तरी आपण समाजाला खर्च करणं हे कधी पण उपयोगी पडतं. त्याच्यासाठी ही आपली धावपळ आहे आणि ह्याच्यामध्ये कुणाचाही काही स्वार्थासाठी किंवा कशासाठी ही गोष्ट होत नाही आहे. कुणाच्याही मनामध्ये असं ही शंका येऊ नये. जे आहे ते क्लिअर म्हणजे क्लिअरिटीने सर्व गोष्टी होतील. जसं आपण कॅम्प्युटरच्या आता हीच पुन्हा फुलाची पाकळी आम्ही तुम्हाला दिलेली आहे, पण मी एवढंच सांगेन की कुणीतरी पुढे व्हावं लागतं, ह्या उद्देशाने मी पुढे होऊन हे काम करतोय. आणि मी एकटा आता माझ्यामध्ये एकट्याचाच नावाचा उल्लेख करू नका, मी तुम्हाला विनंती करेन की माझ्यामुळे आहे असं म्हणू नका. जे आहे आता आम्ही शंभर रुपये शंभर लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि शंभर लोकांचा ग्रुप आहे. मी जवळजवळ अडीचशे लोकांना कॉल करून केलं. मी फक्त पुढे होऊन सर्वांना कॉल करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी त्यांना फक्त.
अण्णा पाहिजे, अण्णा पुढे
आहे.
आहे.
अण्णा.
असं नाही आहे का त्यांनी मग आपल्या मोरे साहेबांनी सांगितलं, एक लक्षात घ्या, हे कोणतरी दाता लागतो आपल्याला, म्हणजे एक नेता लागतो कोणतरी, त्यांच्या ग्रुपमधील असणारे सर्व ग्रुप आपल्या कोळंबवासीय यांचे देखील आपल्या शाळेच्या वतीने आभार मानतो आणि याची मीटिंग संपली. जय हिंद.